शिरपूर तालुक्यात बनावट देशी दारू निर्मितीचा मिनी कारखाना उद्ध्वस्त, राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडक कारवाई. तालुक्यातील फत्तेपूर ग्रामपंचायत अंतर्गत कुंभीपाडा शिवारात बॉबी संत्रा या देशी दारूच्या नावे बनावट देशी दारू निर्मितीच्या कारखान्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने छापा टाकून 2000 लिटर सीलबंद व तयार बनावट दारूसह 7,43,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून एकास ताब्यात घेतल्याची कारवाई केली आहे. तालुक्यातील हाडाखेड येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक देविदास नेहुल यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पथकाने तालुक्यातील फतेपूर अंतर्गत कुंभीपाडा शिवारात तेलशा चाड्या पावरा याच्या राहत्या घरावर 4 जून रोजी छापा टाकला. सदर घरात पथकाला बनावट दारू निर्मितीचा कारखाना आढळून आला. या कारवाईत पथकाने बॉबी संत्रा या देशी बनावट दारूच्या 90 मिलीच्या 7500 सीलबंद बाटल्या, 2 प्लॅस्टिकच्या टाक्यांमध्ये 1200 लिटर तयार बनावट देशी दारू, 90 मिलीच्या 16,500 रिकाम्या बाटल्या, 7000 बॉबी संत्राचे बनावट लेबल, 2 cap sealing machine, electric motor, alcohol motor, रिकामे बॉक्स, 2000 बनावट बूच आणि बनावट दारू बनवण्याचे इतर साहित्य असा एकूण 7,43,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला व संशयित तेलशा चाळ्या पावरा वय 35 याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यास अटक केली आहे. तसेच या प्रकरणी त्याला साहित्य पुरवणारे व त्याचे इतर साथीदार यांचा शोध सुरू आहे. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक देविदास नेहुल, जवान केतन जाधव, काशीनाथ गोसावी, प्रतिकेश भामरे आणि वाहन चालक रवींद्र देसले आदींच्या पथकाने केली आहे.